तुमचे लाईक्स आणि व्ह्यूज पाहून खूप चांगले वाटले मित्रांनो. कमी का असेना पण जे काही जिद्द आणि चिकाटीने अभ्यास करत आहे त्या मित्रांसाठी, त्या विद्यार्थ्यांसाठी आणखी मी एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे आज की पोलीस चालक शिपाईसाठी जे स्पेशल प्रश्न येतात, ज्यामध्ये फक्त आणि फक्त चालक या पदासाठी विचारलेले प्रश्न असतात. तर हे सर्व प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहे. आपण जवळपास दोनशे प्लस प्रश्न हे घेणार आहेत. आपल्याजवळ जवळपास पंचवीस ते तीस प्रश्नपत्रिका आहेत. त्या प्रश्नपत्रिकेमधून आपण ते पूर्ण प्रश्न काढून फक्त प्रश्नाचे उत्तर न पाहता त्याचे स्पष्टीकरण सुद्धा पाहत आहे, जसे आपण याआधी सुद्धा पाहिले. सोबतच आपण जी मालिका सुरू आहे आपली, ज्यामध्ये आपण पूर्ण प्रश्नपत्रिका कव्हर करणार आहे, ते सुद्धा सुरू राहील. तर पहा, पहिला प्रश्न, रस्ता सुरक्षा सप्ताह कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? ऑप्शन आहे जानेवारी, मे, जुलै, मार्च. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, जानेवारी. तर महाराष्ट्रासह भारतात सुरक्षा सप्ताह सामान्यतः जानेवारी महिन्यात साजरा केला जातो. केंद्रात रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाकडून हा सप्ताह दरवर्षी अकरा ते सतरा अकरा ते सतरा जानेवारी दरम्यान पाळला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालक चालकाजवळ खालीलपैकी कोणते कागदपत्रे असणे आवश्यक आहे? पहा, ऑप्शन आहे fitness certificate, insurance certificate, driving licence, वरीलपैकी सर्व. आपण जे प्रश्न किंवा ऑप्शन वाचतो तेव्हा तुम्ही उत्तर देण्याचा सुद्धा प्रयत्न करा आणि विद्यार्थी मित्रांनो कमेंट नक्की करा, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला आणखी पुढे कोणत्या प्रश्नांची आवश्यकता आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. पहिले जे आहे फिटनेस सर्टिफिकेट, हे योग्यता दाखवते की तुम्ही गाडी चालवू शकता. यामध्ये हे व्यावसायिक कमर्शियल वाहनांसाठी आवश्यक असते. यामध्ये खाजगी वाहनांसाठी नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, ज्याला आपण आर सी असे म्हणतो. ठीक आहे, हेच फिटनेस सर्टिफिकेट प्रमाणित करते आणि पंधरा वर्षानंतर त्याचे नूतनीकरण आवश्यक असते. तर लक्षात घ्या, आर सी जर असेल तर हे खाजगी वाहनांसाठी हेच एक फिटनेस सर्टिफिकेट असते आणि व्यावसायिक जर वाहन असेल त्याकरता फिटनेस सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. दुसरं ऑप्शन होतं इन्शुरन्स सर्टिफिकेट. तर वाहनांचा वैध विमा असणे हे अनिवार्य प्रत्येक वाहनासाठी असतेच आणि यासोबतच तुमच्याजवळ आर सी असणे सुद्धा आवश्यक आहे. तर मित्रांनो, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार ज्या तरतुदीनुसार तपासणीच्या वेळी ही कागदपत्रे सादर करणे बंधनकारक आहे, ती मग डिजिटल प्रत जरी असेल तरी चालेल. ठीक आहे, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न, रस्त्याच्या कडेला सलग पिवळ्या रंगाची एक पट्टी असल्यास त्याचा अर्थ काय होतो? ऑप्शन आहे पार्किंग करणे, ओव्हरटेक करू नये, पार्किंग करू नये आणि सुरक्षित वाहन चालविणे. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, पार्किंग करू नये. तर विद्यार्थी मित्रांनो, जर ती पट्टी रस्त्याच्या कडेला, जर ती पिवळ्या रंगाची पट्टी रस्त्याच्या कडेला असेल तर त्याचा असा अर्थ होतो की त्या ठिकाणी पार्किंग करण्यास सक्त मनाई आहे. ठीक आहे. आणि जर ती पट्टी रस्त्याच्या मध्यभागी असेल तर त्याचा असा अर्थ होतो की तुम्ही ती रेषा ओलांडू नये किंवा तिथून तुम्ही ओव्हरटेक करू नये. ठीक आहे. तुम्हाला तुमच्याच लेनचा प्रवास करणे बंधनकारक असते, म्हणून येथे रस्त्याला रस्त्याच्या कडेला म्हटलेलं आहे, म्हणून तिथे पार्किंग करू नये हे उत्तर राहणार. पुढचा प्रश्न पहा, परिवहन संवर्गातील वाहने चालवण्यासाठी लायसन्स मिळवण्याची वयोमर्यादा किती आहे? पहा, प्रश्न वाचताना काळजीपूर्वक वाचायचा. परिवहन संवर्गातील म्हटलेला आहे. ऑप्शन आहे अठरा वर्ष, सोळा वर्ष, एकवीस वर्ष, वीस वर्ष. तर उत्तर राहणार मित्रांनो पर्याय क्रमांक चार, वीस वर्ष. तर लायसन्सची वयोमर्यादा ही मोटर व्हेकल ॲक्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार ठरवलेली आहे आणि परिवहन संवर्गातील म्हणजेच ट्रान्सपोर्ट व्हेकल असतात त्याकरता तुम्हाला वय वीस असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही गैर परिवहन जसे खाजगी कार, दुचाकी जर तुम्ही चालवत असाल तर त्याला तुम्हाला माहीत असेल अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि गिअरलेस म्हणजे गिअर नसलेली जर गाडी असेल तर त्याला सोळा वर्ष पूर्ण पाहिजे, लक्षात ठेवायचे. पुढचा प्रश्न, गोलाकार असणारी चिन्हे खालीलपैकी कोणत्या प्रकारात येतात? ऑप्शन आहे चेतावणी चिन्हे, अनिवार्य चिन्हे, सूचनात्मक चिन्हे, वरीलपैकी एकही नाही. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, अनिवार्य चिन्हे. यासोबत लक्षात ठेवा, चेतावणी चिन्हे जे आहेत ते त्रिकोणी असतात आणि सूचनात्मक चिन्हे जे आहे ते आयताकृती असतात, हे सुद्धा लक्षात ठेवायचे. आणि अनिवार्य चिन्हे कशी असतात तर गोलाकार. पुढचा प्रश्न, पुढील वाहनांच्या मागे अगदी जवळ धोकादायकरित्या वाहन चालविणे यास काय म्हणतात? Danger driving, tail gating, rash driving की बॅक गेटिंग? तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, टेल गेटिंग. टेल गेटिंग म्हणजेच काय, तर तुमच्या समोरील वाहनापासून सुरक्षित अंतर न ठेवता त्याच्या अगदी जवळ गाडी चालविणे हे अत्यंत धोकादायक मानले जाते, कारण समोरील चालकाने अचानक ब्रेक लावला तर तुम वेळेत प्रतिक्रिया देण्यासाठी आणि अपघात टाळण्यासाठी पुरेसा वेळ किंवा जागा मिळत नाही. म्हणून नेहमी गाडीच्या सुद्धा मागे लिहिलेले असते सुरक्षित अंतर ठेवून गाडी चालवायची. यासाठी मित्रांनो एक रूल आहे, त्याला म्हणतात two second rule. Two second rule याचा अर्थ असा होतो की अपघात टाळण्यासाठी चालकांनी नेहमी दोन सेकंदाचा नियम पाळला पाहिजे. म्हणजेच समोरील वाहन एका निश्चित खुणेजवळून गेल्यावर तुम्ही त्या खुणेजवळ पोचायला किमान दोन सेकंद लागले पाहिजे, इतके अंतर दोन वाहनांमध्ये पाहिजे. पुढचा प्रश्न, ड्रायव्हिंग लायसन्स नसताना वाहन चालविण्यास मोटार वाहन कायद्याअंतर्गत सुधारित दोन हजार एकोणीस नुसार किती दंड आकारला जातो? ऑप्शन आहे हजार, पाचशे, पाच हजार, वरीलपैकी एकही नाही. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, पाच हजार रुपये. तर दंड आणि नियम कलम एकशे एक्क्याऐंशी नुसार, कलम एकशे एक्क्याऐंशी नुसार असे कलम जे आहेत ना छोटे छोटे ते लिहून ठेवायचे. आपण यावर सुद्धा एक व्हिडिओ घेऊ जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये म्हटले तर. तर कलम एकशे एक्क्याऐंशी नुसार वैध लायसन्स नसताना वाहन चालविणे हे चुकीचे आहे आणि याकरता दंडाची रक्कम जास्तीत जास्त पाच हजार रुपये ही आकारल्या जाऊ शकते. आणि दोन हजार एकोणीस नुसार म्हटलेलं आहे, जर दोन हजार एकोणीसच्या आधी जर म्हटले असते तर ते पाचशे रुपये होते. असे प्रश्न आपल्या या पेपरमध्ये खूप वेळा विचारण्यात येणार आहे. तर तुम्हाला कलम आणि त्यावरील होणारा दंड हा कसा असेल याकरता सुद्धा तुम्हाला विस्तृत अभ्यास करावा लागेल, कारण की प्रत्येक ठिकाणी हा छोट्या छोट्या गोष्टीनुसार जो दंड आहे तो बदलण्यात येतो. कारण की महाराष्ट्रात काही विशिष्ट वाहनांसाठी हाच दंड हजार किंवा दोन हजार करण्यात आला आहे, पण इथे सुधारित दोन हजार एकोणीस नुसार म्हटलेले आहे म्हणून प्रश्नाचं उत्तर पाच हजार रुपये हे होईल. पुढचा प्रश्न, अरुणाचल प्रदेश राज्यासाठी वाहनांचा नंबर प्लेटवर खालीलपैकी कोणते सांकेतिक अक्षर ठरवून देण्यात आले आहे? ऑप्शन आहे A P, A R, A H, A N. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, ए पी, अरुणाचल प्रदेश. ज्याप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण नंबर प्लेटवर एम एच हे सांकेतिक अक्षर लिहितो, त्याचप्रमाणे प्रत्येक राज्याचे केंद्रशासित प्रदेशाचे सांकेतिक चिन्ह आहे. आपण त्याकरता यानंतर याच व्हिडिओनंतरचा व्हिडिओ आपण पाहणार आहे की कोणत्या राज्याचे कोणते सांकेतिक चिन्ह हे नंबर प्लेटवर दिलेले असते. पुढचा प्रश्न पहा, फास्टॅग प्रणाली कोणत्या तंत्रज्ञानावर आधारित आहे? ऑप्शन आहे barcode, R F I D, Q R Q R code, वरीलपैकी नाही. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, आर एफ आय डी. तर आर एफ आय डीचा लॉंग फॉर्म काय होतो? तर radio frequency identification, R F I D, radio frequency identification. ठीक आहे, तर तुम्हाला माहित असेल मित्रांनो फास्टॅग म्हणजेच हे काम कसे करते. तर फास्टॅगमध्ये एक छोटासा चिप असतो ज्याला R F I D tag म्हणतात, ज्याला R F I D tag म्हणतात. तो टोल प्लाझावरील जे स्कॅनर असते त्या स्कॅनरच्या रेडिओ लहरीनुसार ते टॅग असलेली वाहनांची व त्यांची खाती जे अकाउंट्स असतात त्यांची माहिती स्कॅन करते. जे वाहन टोल प्लाझावरून जात असतात स्कॅनर आपोआप बँक खात्यातून टोलची रक्कम वजा करते, त्यामुळे टोल भरण्यासाठी वाहन थांबवायले लागत नाही आणि वेळीच बचत होते. त्याकरताच आपण ही फास्टॅग प्रत्येक गाडीला लावलेली दिसते आपल्याला. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, विना ड्रायव्हिंग लायसन किंवा नोंदणी प्रमाणपत्राशिवाय वाहन चालविताना अधिकाऱ्यांनी पकडले तर ते वाहन अटकावून म्हणजेच डिटेन ठेवण्याचा अधिकार मोटर मोटर वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार कोणत्या कलमाखाली असतो? ऑप्शन आहे कलम एकशे चौऱ्याऐंशी, कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, कलम दोनशे सात, कलम दोनशे पाच. तर उत्तर आहे मित्रांनो कलम दोनशे सात, पर्याय क्रमांक तीन. तर मंडळी, मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार कलम दोनशे सातमध्ये हे अधिकाऱ्यांना विशिष्ट परिस्थितीत वाहने ताब्यात घेण्याचा अधिकार देते. मोटर वाहन कायद्याचे उल्लंघन होत आहे याची खात्री झाल्यावर वाहन जप्त करणे या कायद्याअंतर्गत त्यांना करता येते. वाहनाकडे वैध नोंदणी प्रमाणपत्र म्हणजेच आर सी नसताना वाहन चालविणे कलम एकोणचाळीसचे उल्लंघन आहे. कलम एकोणचाळीसचे हे उल्लंघन आहे. आणि वाहनाकडे वैध परवाना परमिट नसताना सार्वजनिक ठिकाणी व्यावसायिक वाहन चालविणे हे कलम सहासष्टचे उल्लंघन आहे. याबद्दल आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे. वाहनांकडे इतर आवश्यक कागदपत्रे जसे की फिटनेस प्रमाणपत्र, विमा प्रमाणपत्र नसताना वाहन चालविणे हे सुद्धा या कायद्याअंतर्गत येते. म्हणून कलम दोनशे सात नुसार वाहन अटकावून ठेवण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. मद्यधुंद अवस्थेत वाहन चालविण्यास मोटार वाहन कायद्याअंतर्गत सुधारित दोन हजार एकोणीस नुसार खालीलपैकी किती दंड आकारला जातो? ऑप्शन आहे पंचवीस हजार, दहा हजार, पाच हजार, एक हजार. तर विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न मी या आधीच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित घेतलेला आहे स्पष्टीकरणासोबत. तर या प्रश्नाचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की तुम्ही जर कमेंट करणार तर मला सुद्धा माहीत पडेल ना की तुमचा सुद्धा अभ्यास या प्रश्नांमधून होत आहे. ठीक आहे, पहा पुढचा प्रश्न, वाहतूक संबंधित म्हणजेच H R H S R P चा फुल फॉर्म काय आहे? नुकतेच या प्लेटचं आपण खूप ठिकाणी नाव ऐकले असेल एच एस आर पी. तर या एच एस आर पीचा लॉंग फॉर्म विचारण्यात आलेला आहे. तर एच एस आर पीचा लॉंग फॉर्म होतो हायवे सेफ्टी रजिस्ट्रेशन प्लेट. असा होतो का? नाही. इथे लक्षात ठेवायचं, एस म्हणजेच काय होते? सिक्युरिटी, म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. तर मंडळी, ही एक विशेष प्रकारची नंबर प्लेट आहे जी वाहनांची सुरक्षितता आणि ओळख वाढवण्यासाठी अनिवार्य करण्यात आलेली आहे. याचा मेन उद्देश काय आहे तर चोरी झालेल्या वाहनांना मागोवा घेणे आणि डुप्लिकेट नंबर प्लेटचा वापर रोखणे. जेथे डुप्लिकेट नंबर प्लेट असेल तर ते आता करता येणार नाही H S R P plate लावल्यानंतर. ठीक आहे, तर या प्लेटवर एक हॉट स्टॅपिंग तुम्ही पाहिलं असेल, डाव्या साईडला कॉर्नरला वरच्या साईडला एक हॉट स्टॅपिंग असते. यावर मायक्रो एक छोटं म्हणजे क्रोमियम आधारित एक होलोग्राम असतो. होलोग्राममध्ये जो चमकते सिल्वर कलरमध्ये, अशा चौकोनी प्रकारामध्ये एक येतो. तो एक क्रोमियम आधारित होलोग्राम असतो आणि यात वाहनांचा चेसिस नंबर क्रमांक लेझर ब्रँडेड केला असते. हा जो होलोग्राम असतो या होलोग्राममध्ये त्या वाहनाचा चेसिस क्रमांक लेझर ब्रँड केलेला असतो. यात एक नॉन रिमुवेबल स्नॅप लॉक असते आणि त्यामुळे एकदा बसवल्यानंतर ती सहज काढता येत नाही. म्हणून ही H S R P plate महत्त्वाची आहे, ज्याला म्हणतो आपण हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. ठीक आहे. पुढचा प्रश्न, दिलेल्या चिन्हाचा अर्थ काय आहे? चिन्ह दिलेलं आहे, तर पहा इथे जो रस्ता आहे हा रस्ता रुंद आहे आणि इथे हा रस्ता अरुंद झालेला आहे. तर पहा ऑप्शन आहे, पुढे पूल आहे, पुढे अरुंद रस्ता आहे, पुढे रुंद रस्ता आहे, पुढे अरुंद पूल आहे. तर उत्तर आहे मित्रांनो पुढे अरुंद रस्ता आहे, पर्याय क्रमांक दोन. आपण जसे या व्हिडिओनंतर पाहणार आहे की कोणत्या राज्याचे जे सांकेतिक अक्षर आहे ते नंबर प्लेटवर असते, त्याचप्रमाणे त्या व्हिडिओनंतर आपण व्हिडिओ पाहणार आहे की कोणत्या चिन्हाचे अर्थ त्याला काय म्हणतात किंवा त्याचा अर्थ गाडी चालवताना काय लक्षात ठेवायचा. पुढचा प्रश्न, मोटार वाहन कायदा कलम एकशे पंच्याऐंशी म्हणजे काय असं विचारले आहे. ऑप्शन आहे मोटार कमाल वेग मर्यादेपेक्षा जास्त वेगाने वाहन चालविण्यास मनाई, मद्यप्राशन करून अथवा अंमली पदार्थ सेवन करून वाहन चालवण्यास मनाई, दुचाकी चालवताना हेल्मेट वापरणे बंधनकारक, सीट बेल्ट न वापरता वाहन चालविणे. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, मध्य प्रदेश मद्यप्राशन करून अथवा अंमली पदार्थ सेवन करून वाहन चालविण्यास मनाई, कलम एकशे पंच्याऐंशी. लक्षात ठेवायचं, कलम एकशे पंच्याऐंशी मध्ये मद्यप्राशन करायचे नाही. आणि याबद्दल सुद्धा आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये माहिती घेतलेली आहे की दंड प्रथम गुन्हा असेल तर किती असतो, पुन्हा गुन्हा केला असेल आणि किती वर्षापर्यंत तो दंड राहतो किंवा किती वर्षाचा किंवा किती महिन्यांचा कारावास असतो, याबद्दल सुद्धा आपण माहिती घेतलेली आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण जर प्रत्येक प्रश्नाची पुन्हा पुन्हा माहिती घेतली तर आपला व्हिडिओ लॉंग होईल. आपण माहिती गोळा करत करत आपली एक्झाम जे जवळ येणार आहे त्याचा अभ्यास करत आहे, त्यामुळे तुम्ही स्टेप बाय स्टेप या आधीच्या व्हिडिओसुद्धा पाहत राहा, जेणेकरून तुमचा अभ्यास चांगल्या तऱ्हेने होईल. यानुसारच आणखी काही महत्त्वाचे कलम आहेत, जसे कलम एकशे त्र्याऐंशी, कलम एकशे एकोणतीस, ठीक आहे, कलम एकशे चौऱ्याण्णव बी यानुसार सुद्धा जसे तुम्हाला सांगतो, कलम एकशे त्र्याऐंशी जर असेल तर त्याचा अर्थ काय होतो, तर मोटार कमाल वेगा वेग मर्यादेपेक्षा जास्त वेगाने चालवल्यास, जसं पर्याय क्रमांक एक आहे, मोटार कमाल वेगा वेग मर्यादेपेक्षा जास्त वेगाने चालवली तर काय होते, कलम कलम एकशे त्र्याऐंशी. ठीक आहे. नंतर होतं दुचाकी चालवताना हेल्मेट वापरणे बंधनकारक, तर हे राहणार कलम कलम एकशे चौऱ्याण्णव डी.
कलम एकशे चौऱ्याण्णव डी. पण यानुसार दंड आकारला जातो आणि हेल्मेट घालणे हे अनिवार्य जर विचारले तर मग कलम कलम एकशे एकोणतीस हे सुद्धा महत्त्वाचे आहे. कोणत्या कलमानुसार कोणता घटक बंधनकारक आहे आणि तो घटक तुम्ही जर न वापरला, न केला तर त्या घटकाला कोणत्या कलमानुसार दंड देण्यात आकारण्यात येईल यावर सुद्धा वेगळी कलम आहे. आणि चौथा ऑप्शन ते सीट बेल्ट न वापरता वाहन चालविणे, तर याकरता होते कलम कलम एकशे चौऱ्याण्णव बी. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा. निळी नंबर प्लेट काय दर्शविते? ऑप्शन आहे ट्रान्सपोर्ट वाहन, राष्ट्रपती किंवा राज्यपाल वाहन, विदेशी प्रतिनिधी वाहन किंवा इलेक्ट्रिक वाहन. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विदेशी प्रतिनिधी वाहन. तर विद्यार्थी मित्रांनो, ही नंबर प्लेट भारतातील परदेशी दूतावास किंवा वाणिज्य दूतावास किंवा संयुक्त राष्ट्र मोहिमेसाठी वापरल्या जाणाऱ्या वाहनांना दिले जाते. निळ्या पार्श्वभूमीवर पांढऱ्या रंगात अंक किंवा अक्षरे लिहिलेली असतात. विशेष कोड म्हणजे या प्लेटवर राज्याचा कोडऐवजी एम एच डी एल असे नसते, तर खालीलपैकी काही विशिष्ट अक्षर असतात, जसे डी सी याचा अर्थ होतो डिप्लोमॅटिक कॉर्प्स म्हणजे दूतावासासाठी, किंवा सी सी याचा अर्थ होतो की वाणिज्य दूतावास, किंवा यू एन याचा अर्थ असा अर्थ होतो युनायटेड नेशन्स राष्ट्रांसाठी. तर या प्रकारचे सुद्धा त्या नंबर प्लेटवर चिन्हे अक्षरमध्ये असतात. यासोबतच तुम्हाला माहित असेल की काही आणखी रंगाचे जे कलर प्लेट आणखी रंगाचे काही नंबर प्लेट असतात, जसे पांढरी, जे सर्वच गाड्या तुम्हाला दिसते. पांढरी ही खाजगी किंवा वैयक्तिक असते. नंतर पिवळी, पिवळी कशासाठी असते तर व्यावसायिक किंवा परिवहन वाहनांसाठी. तुम्ही पाहिलं असेल एखादी कार पिवळ्या नंबर प्लेटमध्ये असते तर ती एक टॅक्सी कार असते, म्हणजेच व्यावसायिक कार असते. आणि नंतर ग्रीन, जे आपण या आधीच्या व्हिडिओ पाहिला आहे की ग्रीन असते इलेक्ट्रिक व्हेकल. आणि तुम्हाला सांगायचं आहे की रेड कलर, रेड कलरची नंबर प्लेट ही कशासाठी गाडीवर दर्शवलेली असते. पुढचा प्रश्न मित्रांनो, वाहनासाठी खालीलपैकी कुठल्या प्रकारची विमा अनिवार्य आहे? प्रथम पक्ष विमा, तृतीय पक्ष विमा, व्यापक विमा, जीवन विमा. तर या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे, कारण की तुम्ही फक्त व्हिडिओ पाहतायत, लाईक करताय, मला खूप चांगले वाटले तुम्ही लाईक करताय व्हिडिओ, तुम्हाला त्याचा खूप फायदा होत आहे. मी सुद्धा प्रश्नाचा विश्लेषण सोबत नोट्स काढून तुम्हाला शिकवत आहे. तर कमेंट करा जेणेकरून मला सुद्धा कळेल की तुम्हाला कोणत्या प्रश्न किती समजले आणि तुम्हाला कोणता प्रश्न येत नाही. ठीक आहे, तर मित्रांनो याचप्रमाणे आपण जे पुढील दोनशे प्रश्न आहेत, दोनशे प्रश्न आहेत ते सर्व संपूर्ण कव्हर करू. रोज संध्याकाळी तुम्हाला सहा वाजून चोवीस मिनिटांना व्हिडिओ मिळेल, दुपारी तुम्हाला बारा वाजून चोवीस मिनिटांना व्हिडिओ मिळेल. ठीक आहे, जी आपली सिरीज आहे ती आपली बारा चोवीसला सुरू राहणार आणि जे असे प्रश्न घेतात ज्यामध्ये विशेष माहिती दिली असते ते आपले सहा चोवीसला प्रश्न येतील. तर भेटूया उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.